दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूरच्या कॅरिडॉरचा प्रश्न सध्या राज्यभर गाजतो आहे. मंदिर परिसरामध्ये हा कॅरिडॉर राबवण्याचा शासनाचा विचार असून यामध्ये काही मालमत्ता बाधित होणार आहेत आणि इथल्या लोकांचा त्याला विरोध आहे. दरम्यान पंढरपूर कॅरिडॉर हा शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून तो पूर्ण व्हावा या दृष्टीने विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील सुमारे पाचशे ऐंशी मालमत्ताधारकांना सोमवारपासून नोटिसा देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या मालमत्ताधारकांसमवेत पंढरपूर येथे एक आणि दोन मे रोजी बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोमवारी आशीर्वाद यांनी सोलापूर येथे पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की शासनाच्या वतीने पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासासाठी कॅरिडॉर बनवण्यात येत आहे. येथील नागरिकांनी प्रथमदर्शी यास विरोध दर्शवला आहे. यामुळे त्यांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी या बैठका घेतल्या जात आहेत. यात पंढरपूरचे मुख्याधिकारी, प्रांताधिकारी यांची उपस्थिती असणार आहे. शंभर कुटुंबांचे एक असे सहा गट तयार करण्यात आले असून पहिल्या दिवशी तीन आणि दुसऱ्या दिवशी तीन गटातील मालमत्ताधारकांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करून त्यांची मतं जाणून घेतली जाणार आहेत. एका गटासाठी किमान एक ते दीड तासाचा कालावधी दिला जाणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट केले. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील चौ चौफाळा ते महाद्वारपर्यंत अंदाजे पाचशे मीटर रुंदी आणि शंभर मीटर परिसरात हा कॅरिडॉर नियोजित आहे. तसेच पंढरपुरातील के बी पी कॉलेजमधील विद्यार्थ्यांमार्फत संभाव्य बाधित घरांच्या सदस्यांशी जाऊन सर्व्हे करून डेटा संकलित करण्यात आलेला आहे. त्यानंतर हा डेटा शासनाकडे सादर केला जाणार असल्याचेही कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. आतापर्यंत महसूल विभागाने शेतीविषयक भूसंपादन करून दिले आहे, परंतु पंढरपूरसारख्या शहरामध्ये भूसंपादन कशा पद्धतीने करायचे याबाबत मुंबई येथे मेट्रोसाठी ज्या टीमने संपादन केले होते त्या टीमसोबत जिल्हा प्रशासनातील अधिकारी माहिती जाणून घेत आहेत, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. पंढरपूरचा कॅरिडॉर राबवावा याकरता म्हणून मुख्यमंत्री devendra fadnvis हे प्रयत्नशील आहेत आणि यात्रा कालावधीमध्ये जी मंदिर परिसरात मोठी गर्दी निर्माण होते यावर हा उपाय म्हणून या कॅरिडॉरकडे पाहिलं जात आहे. यापूर्वी भाजप शासित केंद्र सरकारने वाराणसी असेल, उज्जैन असेल या ठिकाणी असे कॅरिडॉर राबवून तेथील तीर्थक्षेत्रांचा विकास केला आहे आणि आता पंढरपूरसाठी म्हणून प्रयत्न सुरू आहेत. मध्यंतरी मुख्यमंत्री devendra fadnvis हे पंढरपूरला आले असता त्यांना या कॅरिडॉरची माहिती पंढरपूर विश्रामगृहामध्ये अधिकाऱ्यांनी दिली होती.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.